महाराष्ट्र शिवरायाची भूमी, महाराष्ट्राचा साधू संतांचा थोर पुरुषांचा वारसा लाभलाय असं आपण फक्त पुस्तकामध्ये वाचतोय. आपण असं छाती बडू बडू सांगतो मित्रांनो, पण ज्यावेळेस महिला सुरक्षेचा विषय येतो त्यावेळेस कुठंतरी ह्या गोष्टी हाणून पडतात. बघा, आपल्याला आज त्या विषयावरती बोलायचं आहे. आता पुण्यामधलं प्रकरण असेल की बदलापूर प्रकरण असेल, असे प्रकरण हे आपलं मुंडकं तोंड वरी काढतात नेहमी वारंवार. काय घटना कुठेही घडत आहेत, काय घटना समोर येतात, काय घटना समोर येत नाहीत. कारण समाज, लोकव्यवस्था, लोक काय म्हणतील, बदनामी, नाव खराब होईल, याच्या माध्यमातून हे डोक्यावरती बर्डन ठेवून अशा कित्येक घटना, अशा कित्येक गोष्टी ह्या दबल्या असाव्यात, सांगता येत नाही. पण जे घटना स्वारगेट पुण्याची होती ती याचा प्रकार होता, पण त्या मुलीनं परत सांगितलं आणि त्यावरती आता सध्या सुरू आहे प्रोसेस कोर्टामध्ये आणि पोलीस स्टेशनला रिमांडमध्ये, त्याच्या त्या गोष्टी बाहेर येतील. तर बघा, आता विषय असा आहे की जे काही लोक आहेत हे सगळे सर्वसामान्य होते, पण आता एक अशी घटना घडली आहे. बघा, काल जळगाव जिल्ह्यामध्ये, जळगावमध्ये रक्षा खडसे ह्या केंद्रीय मंत्री आहेत, केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची छेड काढली डायरेक्ट. अहो, ह्या ज्या गोष्टी, अशा गोष्टी ऐकल्या ना, ज्यावेळेस मंत्र्यांच्या मुली सुरक्षित असू शकत नाही, ती या गोष्टीला फेस होतात, त्या मुली ह्या गोष्टी फेस करतात, तर त्या ठिकाणी सर्वसामान्य मुलींची अवस्था काय असेल. आता बघा, हे घडलं असं, रक्षा खडसे हे केंद्रीय राज्यमंत्री आहेत आणि ते खासदारी आहेत, आणि त्यांच्या बघा गावाकडे त्यांच्या स्टाफ सोबत त्यांचे सोबत गार्ड होते आणि जळगावमधील कोथळी येथे त्यांची एक यात्रा होती गावात, त्या ठिकाणी यात्रेमध्ये ह्या मुली गेल्या होत्या मैत्रिणी मैत्रिणी. मग ह्या ठिकाणी मैत्रिणी मैत्रिणी गेले असता त्या ठिकाणी गार्ड सोबत असताना, सोबत खडसे यांचा स्टाफ असताना तो जो प्रकार घडला छेडछाडीचा तो खूप निंदनीय आहे. गार्ड सोबत असताना, स्टाफ सोबत असताना, हे राज्यमंत्र्यांची मुलगी आहे माहिती असताना, आई राज्यमंत्री आहे, नंतर आत्या मोठे नेते आहेत रोहिणी खडसे, त्यानंतर आजोबा मोठे नेते आहेत एकनाथ खडसे साहेब, तर यांच्या नातींचं किंवा यांच्या भाचीचं किंवा रक्षा खडसे यांच्या मुलींची तर अशी छेड काढली जाते, तेही यात्रेमध्ये सोबत गार्ड असताना, सोबत स्टाफ असताना, तर मग सर्वसामान्य मुलींचं काय? म्हणजे अजून एक महिला सुरक्षा, महिला सक्षमीकरणाचा जो मुद्दा आहे तो, तो मुद्दा सुद्धा चव्हाट्यावर मित्रांनो येतो. याच्या बाबतीमध्ये एक मुलीचा वडील म्हणून जर ह्या गोष्टीकडे विचार करायचा म्हटला तर खरंच या महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित आहेत का? कारण परस्त्री माते समान मानणारे शिवाजी महाराज आणि त्या काळील समकालीन जी व्यवस्था होती ती सगळी व्यवस्था अशीच होती. पण नेमकं आता चाललंय असं, ही महिला खरंच सुरक्षित आहे का?
महिलांची सुरक्षा ही रिस्पॉन्सिबिलिटी कुणाची नेमकी, हा एक इथं मोठा प्रश्न पडतोय. मग या ठिकाणी घरी असं सांगावं लागतं, बाई तू मुलगी आहे तू हे करू नको, बाई तू मुलगी आहे तू ते करू नको, तू तिकडं जाऊ नको, तू इकडं जाऊ नको. अहो किती त्या अन्याय त्या लहान लेकरावरती, लहान मुलीवरती. अहो या हरामखोरांनी मोठा सोडून ते लहान लहान मुली सुद्धा त्यांनी सोडल्या नाहीत. ज्या मुलीची लोक भ्रूण हत्या बोटामध्येच करायचे, म्हणजे ज्या मुलीला आपण देवी म्हणून घरामध्ये देवाऱ्यामध्ये पोचतो, भारत माता, आपण एका देशाला माता म्हणतो, नदीला माता म्हणतो, गाईला माता म्हणतो, पण महिलांना आपण माता का म्हणत नाही? तर हा एक मोठा मला प्रश्न या ठिकाणी पडतोय. कारण आपण ह्या सगळ्या देवी देवतांना पूजतो, आपलं आदराचं स्थान म्हणतो, आपण त्यांना आदिशक्ती म्हणतो, मग ह्या आदिशक्ती सुरक्षित आहेत का? तिथं हा एक मोठा प्रश्न पडतोय. किती सहन करायचं हो त्या माऊलीनं? कोणी आपली मुलगी म्हणून आपली रिस्पॉन्सिबिलिटी पार करते, कुणी आई म्हणून राहते, कुणी बायको म्हणून राहते, कुणी चांगली मैत्रीण म्हणून राहते. एवढे रोल एक व्यक्ती पूर्ण करत असेल तर त्यावरतीच नेमकं एवढे बंधनं का? आणि जर एका मंत्र्यांच्या मुलीची जर अशी अवस्था असेल तर सर्वसामान्य मुलींचं काय होत असेल? असे कित्येक प्रकरणं असतील, ते प्रकरण आतापर्यंत उघड्यावरती आलेच नाहीत, किंवा असे कित्येक प्रकरणं असतील ते प्रकरणं इज्जतीपायी दाबले गेले असावेत, शक्यता नाकारताय. ह्या गोष्टी बघून हेच वाटतंय. पण बघा, याच्या माध्यमातून आता चूक नेमकी कोणाची आहे? चूक त्या मुलींची आहे काय चूक त्यांच्या आईवडिलांची आहे? चूक कुणाची आहे? काय चूक समाजाची, काय चूक शासनाची आहे? आता शासन म्हणून शासन प्रत्येक ठिकाणी तर हजर राहू शकत नाही, प्रत्येक ठिकाणी जाऊन तो गृहमंत्री हजर राहू शकत नाही. मग ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टीला रिस्पॉन्सिबल हा आपला समाजच आहे. त्या ठिकाणी यात्रेमध्ये जर ते मुलं त्या मुलींची छेड काढत आहेत, त्याही एका मंत्र्यांच्या मुलींची, मग असं नाही ती कुठली मुलगी असो, ते मंत्र्यांची असो किंवा सर्वसामान्य असो, त्यावेळेस त्या जत्रेमधील जी गर्दी होती ती गर्दी काय करत होते तर लोकांना दिसलं नाही का? यात्रेमध्ये महिला असतील, पुरुष असतील, त्या लोकांना वाटलं नाही की त्या ठिकाणी जाऊन बोलावं काही? म्हणजे हाच जे लोक जोपर्यंत आपल्यावरती कुठली गोष्ट येत नाही, जोपर्यंत आपल्या घरापर्यंत कुठली गोष्ट येत नाही तोपर्यंत डोळे झाकूनच असतात. आणि ज्यावेळेस आपल्या घरावरती गोष्ट येते त्यावेळेस उरं बडू बडू सांगतात, नंतर ज्यावेळेस घटना घडून जाते त्यावेळेस ते हातामध्ये कॅन्डल मार्च करतात. इथपर्यंत बिकट आपली अवस्था होऊन बसली मित्रांनो. आणि फक्त हे रक्षा खडसे एक मंत्री होत्या, खासदार आहेत, त्यांनी त्यांना वाटलं की आपण जाऊन कंप्लेंट करावी, जाऊन त्यांनी कंप्लेंट केली सुद्धा. पण हे जे चाललेलं आहे हे चाललेलं अतिशय दर्दनाक आहे, दुर्दैवी आहे. हे महाराष्ट्राच्या भूमीला, महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाला साजेसं आहे किंवा महाराष्ट्राचा यामधूनच सगळ्यात मोठा अपमान होत असावा. त्याहून मोठं दुर्दैव काय असणार आहे महाराष्ट्राचं? झाशीची राणीला पूजतो आपण, सावित्री माईला माई म्हणतो, बाबासाहेब आंबेडकरांची अर्धांगिनी रमाईला आपण पूजतो. अहो ह्या थोर महिला आऊसाहेब, जिजामाता, येसुबाई असे कित्येक नावं घ्यायचे महाराष्ट्रामध्ये, ह्या सगळ्या महिलाच होत्या. फक्त आपण त्यांच्या जयंतीला त्यांच्या पुढे जाऊन आपण हात जोडतो आणि स्टेटस ठेवतो स्टेटसला, पण बाकी वेळेस आपण त्यांच्याच लेकीचा असा अपमान करत असेल तर धिक्कार आहे अशा जीवनाला आणि धिक्कार आहे अशा लोकांच्या प्रवृत्तीला. आता जी ही प्रवृत्ती आहे मित्रांनो, यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे, या ठिकाणी चूक त्या मुलांची नाही, हे चूक एक नागरिक म्हणून चूक आपली आहे. आपण ते सगळं बघत असताना डोळे उघडे ठेवून बघतो, आपण ते फक्त ही ही काय मुलगी आपली नाही, यामध्ये काय आपलं देणं नाही म्हणून आपण ते सोडून देतो. सगळ्यात जबाबदार हा नागरिक आहे, सगळ्यात जबाबदार हा त्या ठिकाणी जो हा सगळा खेळ खंडोबा बघतोय तो जबाबदार आहे. आणि त्यानंतर त्या मुलांचे आई वडील घरामधूनच लेकरांना संस्कार दिले पाहिजे आणि ज्या लेकरांना घरातून संस्कारच मिळत नाहीत ते नालायक अवलादी असे काम करतात. त्यामुळे संस्कार घरामधूनच द्या, लेकरांना चांगल्या सवयी लावा, लेकरांना आपले महापुरुष थोर पुरुष जे आहेत ते त्यांना समजवून द्या. त्यांना टी व्ही पुढे बसवू नका, त्यांना फोन पुढे बसवू नका, त्यांना तुम्ही हे थोर महापुरुष वाचायला लावा, तुम्ही यांची शिकवण द्या, जेणेकरून चांगले एक नागरिक म्हणून चांगले घडतील. ते मोठे भले नाही होऊ द्या, त्यांनी आपलं नाव नको कमवू द्या, पण आपलं नाव, आपल्या कुळाचं नाव तरी घालवायला त्यांना लावू नका. सगळ्यात मोठी जबाबदारी हे तुमच्यावरती आहे. हे प्रकार, असे प्रकार ज्यावेळेस तुम्हाला दिसतील त्यावेळेसच अशा लोकांना तुम्ही ठेचून काढा. ते मुलगी आपली समजा, ती मुलगी कुठली असेल त्यावेळेसच हे सगळं कमी होईल. तोपर्यंत ह्या गोष्टी पॉसिबल नाहीत, कारण ही एक प्रवृत्ती आहे. ही प्रवृत्ती मुळापासून उपटून टाकायला खूप वेळ लागेल. तोपर्यंत अशा कित्येक सावित्रीच्या लेकी अशा गोष्टी भोगतील हे सांगता येत नाही. तुमचं एकूणच याविषयी मत काय नक्कीच कळवा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.